एका कंजूस व्यक्तीने जीवनभर कंजूसी करून पाच करोड रुपये गोळा केले. आता पुढील आयुष्य काही काम न करता तो आरामात जगण्याचे स्वप्न पाहू लागला. पण झालं काय, पण तेवढ्यातच यमराजाने त्याचा दरवाजा ठोठविला. त्या व्यक्तीने यमराजाला एक वर्ष वेळ मागितला, पण यमराजाने त्याचे काही ऐकले नाही. शेवटी तो व्यक्ती म्हणाला, मला फक्त तीन दिवस जीवन द्या, मी अर्धी संपत्ती देतो. यमदूताने त्याच्याकडे जराही लक्ष दिले नाही. खूप प्रार्थना करून सुद्धा यमदूताने त्याचे काहीच ऐकले नाही. मग तो व्यक्ती म्हणाला, मी तुमच्याकडे फक्त एक दिवसाची भीक मागतो, मी पूर्ण जीवनभर कमवलेली सर्व संपत्ती तुम्ही घ्या. यमदूत तरी पण अडून राहिला. खूप साऱ्या प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला फक्त एक संदेश लिहिण्याची परवानगी मिळाली. त्या व्यक्तीने त्या संदेशामध्ये लिहिलं की जो कोणी संदेश वाचेल त्याला मी एवढंच सांगू इच्छितो की जीवनभर फक्त संपत्ती गोळा करण्याच्या नादात राहू नका. जीवनातील प्रत्येक क्षण पूर्णपणे जगा. माझे पाच करोड रुपयेसुद्धा माझ्यासाठी एक तासाचा वेळ विकत घेऊ शकले नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.